तर रेग्युलर गोळी घेऊन, औषध घेऊन शुगरला किंवा डायबिटीसला नियंत्रण ठेवणं, त्याला कंट्रोल म्हणतात. त्याच्या पुढचा जो टप्पा येतो, मला गोळी औषध नाही घ्यायचं आहे, मला गोळी औषधाशिवाय केवळ जीवनशैलीतले बदल मला स्वीकार्य आहेत, मी ते स्वीकारलेले आहेत आणि मी 3 महिने, 4 महिने केवळ जीवनशैलीतले, लाईफस्टाईलमधले, डाएटमधले बदल करून जर का माझ्या HbA1cच्या लेवल बिलो 6.5 ठेवल्या, फास्टिंग BP normal आली, तर त्या व्यक्तीचा डायबिटीस रिमिशनमध्ये गेला किंवा झोपलेल्या अवस्थेमध्ये गेला. जोपर्यंत ते पूरक वातावरण आहे डायबिटीसला नियंत्रणात ठेवण्याचं, ते मी मेंटेन केलंय, तोपर्यंत ते झोपलेल्या अवस्थेत राहणार. ते वातावरण बदललं आणि पुन्हा मी माझी चुकीची जीवनशैली स्वीकारली, तर पुन्हा या व्यक्तीच्या शुगर लेवल वाढू शकतात. त्याला त्यांनी रिमिशन म्हणलेलं आहे. नॉर्मली डायबिटीसचं प्रोग्रेशन काय सांगण्यात आलं? वय वाढेल तसं गोळ्या वाढणार, औषधं वाढणार, कॉम्प्लिकेशनचे रिस्क वाढणार, एजिंग वाढणार आणि तुम्ही मृत्यूकडे वेगाने जाणार. डायबिटिक रिमिशन रिव्हर्सलमध्ये हा वेग थांबतो, म्हणजे वेगाने जाण्याची प्रक्रिया हाल्ट होती. तुमच्या गोळ्या औषधांचे डोस कमी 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 होत बंद होण्यापर्यंत येतात. जीवनशैलीमध्ये तुम्ही चांगला बदल घडवून आणता, तुमची एजिंगची प्रोसेस हाल्ट होती आणि तुम्ही एका आनंदी आणि निरोगी आयुष्याकडे जायला लागता.